कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
हे बघ बच्चा, नवऱ्यांचे राग ना फार काळ टिकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इतर कोणीही चिडलं ना तरी चालेल, पण जयश्री चिडता कामा नये. तिच्या घरामध्ये कोणीही तिच्या शब्दाबाहेर नाहीये. ती जोपर्यंत आपल्या ताब्यात आहे ना तोपर्यंत आपला त्या घरावरती कंट्रोल राहील. त्यामुळे खुश करत जा ग तिला.
ती बाई म्हणजे ना एक वेगळंच प्रकरण आहे. काम केलं, स्वयंपाक केला तरच ती इम्प्रेस होणार. कटकट आहे नुसती.
हे सगळं करावं लागणार आहे बच्चा, कळतंय का? तू आता प्रिन्सेस तनया भालेकर नाहीयेस. तुला मिसेस तनया ठाकूर करण्यासाठी ना मी कर्जाचा डोंगर उभा केलाय माझ्या डोक्यावर. अगं अखिल CEO होणं ही एक पहिली पायरी आहे. जयश्रीच्या घरामध्ये ना कोणीही तिच्या शब्दाबाहेर नाहीये. आणि ठाकूरांच्या तिजोरीला जर का भगदाड पाडायचं असेल ना तर जयश्रीला खुश ठेवावं लागेल, तरच आपल्याकडे पैसा येत राहील. शिरतंय का काही डोक्यात? चला लागा कामाला.
ओके ठीक आहे, बाय मम्मा.
बाय. काय रे, काय झालं? असं तोंड पाडून का आलायस?
आपल्या घराच्या अगेन्स्ट एवढं मोठं लोन घेतलं होतंस ना?
हा मग?
बँकेची नोटीस आली आहे, वेळेत हप्ते भरले नाहीत तर घर रिकामं करावं लागणार आहे आपल्याला.
असं काहीही होणार नाही.
हे आता तू अजून कशावरनं बोलतेस?
कारण मी असं होऊच देणार नाही. बँकेने घर जप्त करायच्या आधी ना घर पैशानी भरून जाईल. तू नको काळजी करूस, मी बघते काय करायचं ते. शांती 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 ही. घ्या. तनया प्रसाद. आणि हे कुठे आहे? भास्कर, आकाश, अखिल?
अगं अखिल आणि आकाश गेला ऑफिसला.
आणि भास्कर दादा अवनी वहिनींना स्टेशनला सोडायला गेले.
काय झालं, अवनीच्या माहेरून पहाटे पहाटे फोन आला, तिच्या आप्पांना ऍडमिट केले म्हणून.
अरे देवा.
आई, तुमच्यासाठी उपवासाला काय करू? अवनी वहिनी नाही आहेत म्हणून म्हटलं मी करून देते.
काही नको करायला.
हा ठीक आहे ना, आपण हॉटेलमधून मागूया आजचा दिवस खिचडी. काय?
नको नको, काय माहिती तिथे कसली भांडी आणि कढया वापरतात ते. उपवासाच्या दिवशी नको.
आई, मी तुमच्यासाठी साबुदाणा खिचडी करू का? हे उपवासाला तेच खातात ना?
बघा या सुनेला केवढी काळजी आहे सासूची. कर कर.
तनया.
काय?
बाळा, काय ना, तुझ्या आईचा उपवास असला ना की कधीतरी मला खिचडी खायला मिळते ग, त्यामुळे राहू दे. इथे अगदी जवळच घरगुती खानावळ आहे, तिथे छान मिळते खिचडी, आहे की नाही?
खानावळ? आणि तुम्ही हिला का नको म्हणताय? किती प्रेमाने विचारते ती.
अगं, मागच्या वेळेस तिने प्रेमानं पास्ता बनवला होता ना.
असू दे, तेव्हा फसला असेल तो, पण आता जमेल. <laughs> मनात आणलं ना की सगळं जमतं माणसाला. कर ग तू, कर कामाला.
Thank you आई, करते मी तयारी करते. हं?
आणि तुम्ही रोजच्या स्वयंपाकाचं बघा, मला तरी खावा लागणार नाही तो.
हो आई.
बटाटा आणि मिर्च आणि मिरच्या इकडे. पण आता काय करायचं याचं? शिजवायचंच असेल, काय असणार आहे दुसरा?
अगं अगं तनया, काय करतेस तू? हे सर्व करायचं भांड आहे तनया, गॅसवर नाही ठेवायचं.
मला माहितीये, मी ते आपलं मिक्स करत होते, तू सांगायची गरज नाहीये.
तनया, मदत करू का तुला? हे बघ, तू एक काम कर, हे साबुदाणे आहेत ना, यांना कोमट पाण्यामध्ये भिजत घाल आणि एका बाजूला दाण्याचं कूट करायला घे आणि मग त्यानंतर.
एक ना, शांत बस. मला ना सगळं माहितीये, तू सांगायची काही एक गरज नाहीये. मध्ये मध्ये करते.
मी फक्त तुला रेसिपी सांगत होते.
तुला काय वाटतं ग, जगात फक्त तुला एकटीलाच खिचडी बनवता येते का? स्टुपिड, सारखं काहीतरी सांगायचं असतं. ऐक ना, याला ना फोन म्हणतात आणि यात इंटरनेट असतं, त्यात जगातल्या सगळ्या रेसिपीज दिसतात. सो मला तुझ्या मदतीची अजिबात गरज नाहीये.
ओके, कर तुला जे करायचं ते.
बा, हे यूट्यूब साबुदाणा खिचडी. अरे, खरंच साबुदाणा भिजवतात की?
Thank you. बोला.
काय काय करताय?
काम. अजून काय?
ब्रेकफास्ट झाला?
हो.
नीट नीट खाल्लं ना?
हे विचारायला कॉल केला तुम्ही?
मला वेगळंच काहीतरी विचारायचं होतं.
अच्छा, बर. मग वेगळं जे विचारायचंय ते विचारा ना.
<clears throat> ते सकाळी काय म्हणत होतात तुम्ही साडीबद्दल? मला ना नीट ऐकूच नाही आलं.
हो का? पण तुम्ही हसताना दिसलात मला.
<clears throat> ते मी उगाच उगाच हसले होते. तुम्ही सांगा ना, तुम्ही काय म्हणत होता?
मी म्हणालो की साडी छान दिसते.
काय नीट ऐकू येत नाहीये, परत बोला ना.
साडी छान दिसते असं म्हणालो. मुद्दाम करताय ना तुम्ही?
नाही हो, कानात साठवून ठेवते. मला सांगा, फक्त साडी छान दिसते का?
तुम्ही पण बऱ्या दिसत होत्या.
बरी
म्हणजे तशा चांगल्या दिसत होत्या.
तशी चांगली?
तुम्ही ना खूप सुंदर दिसत होत्या.
काय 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 म्हणालात? कशी दिसते?
मला नीट कळतंय तुम्ही काय करताय ते. चला फोन तेव्हा सगळे बघतात माझ्याकडे.
<laughs>
बाय.
हम्म.
शोधूया नव्या खुणा,
कर्तव्य आहे पुन्हा, शोधूया नव्या खुणा.
कर्तव्य आहे पुन्हा.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.